मुस्लिमांना गृहीत धरून फसवणूक करणाऱ्या महाविकास आघाडीला मतदान का करायचे, मुजम्मिल पटेल यांचा सवाल. महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्र पवार स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात आणि दरवेळी मुस्लिम समाजाची फसवणूक करतात. अशा महाविकास आघाडीच्या डमी उमेदवाराला मतदान का करायचे, असा सवाल करत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांना गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, असे आवाहन मुजम्मिल पटेल यांनी केले आहे. परळी येथील बरकत नगर येथे मतदारांशी संवाद साधत होते. पुढे बोलताना मुजम्मिल पटेल म्हणाले की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरोगामी म्हणून घेतो, मात्र महाराष्ट्रातील एकाही मुस्लिम कार्यकर्त्याला उमेदवारी देत नाही, म्हणजे याचा मुस्लिम समाजावर विश्वास नाही का, किंवा याचे पुरोगामीपण नाटकी आहे. शरद पवार तडजोडीचं राजकारण करतात, त्यामुळे बीड जिल्ह्यात लोकसभेसाठी दिलेला उमेदवार हे सुद्धा एक तडजोडीचंच प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक वेळी मुस्लिम समाजाला गृहीत धरायचे, वापरून घ्यायचे आणि पुन्हा वाऱ्यावर सोडून द्यायचे, असं धोरण राबवणाऱ्या फसव्या राष्ट्रवादी महाविकास आघाडीला मुस्लिम समाजाने का मतदान करायचं, असा प्रश्न यावेळी मुजम्मिल पटेल यांनी उपस्थित केला आहे.
सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हाताला काय मिळालं असतं? पण आमच्या भगिनींनी सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या संसदेमध्ये, मागच्या संसदेमध्ये एक काही प्रश्न उठवलेला दाखवा. अशोक मी जे म्हणते आम्ही तुमचं ऐकायला तयार आहोत, पण विकासाचं बोलायचं नाही. प्रीतम यहाँ खासदार थे, पांच करोड़ रुपए फंड है, आधा फंड वापिस जाता था हर साल. सिर्फ सही उठा पेन उठा के सही करने की थी कागज पे. चलो हमारे गफ्फार शाह है, उनके बस्ती में शादी खाना दे दो, सही करने के दस लाख मंजूर. हमारे कामड़े साहब है, चलो शैलेश बाबू अम्बेजोगाई में, चलो दस लाख तुम्हारे बौद्ध विहार के लिए. हमारे यहाँ साळवे साहब है, चलो सांस्कृतिक सभागृह मंदिर के सामने दस लाख रुपए. स्मशान भूमि मुसलमानों के लिए अलग, चलो बीस लाख रुपए. सिर्फ कलम उठाने की थी और सिग्नेचर करके कलेक्टर को भेजने का था. वो पैसा गवर्नमेंट का था ना, उनको सही करने तक उनको फुर्सत नहीं थी. ढाई ढाई करोड़ रुपए फंड हर साल वापस गया. ऐसे आदमी को तुम, ऐसे जो निकम्मा उम्मीदवार आप ये संसद में जाना चाहते हो क्या? आमच्याच असेल रेल्वे कधी रेल्वेबद्दल कधी आवाज उठवला नाही, विकासाच्या कधी गप्पा गोष्टी केल्या नाही. हा मात्र निवडणूक आले की मग जातीचं, पातीचं, धर्माचं राजकारण समोर आणायचं. मेरे सामने तो उम्मीदवार है बजरंग सोनवणे, मराठा. आप बोल रहा मैं मराठा हूँ. हमारे खेड़ों के लोग बोल रहे हैं, अरे भाई तू जात से मराठा है, धर्म से कहाँ मराठा है? मराठा इलेक्शन आरक्षण के टाइम में तू कहाँ बंद, कहाँ छिप, कौन से बिल में जाके छुपाता? ओ भाई पहले बोल, खेड़ोपाड़े में आप लोग बोल रहे हैं कि तू आरक्षण के आंदोलन में बजरंग सोनवणे, तू कहाँ था? ये अशोक हिंगे हमारे लिए रास्ते पर उतरा था, मनोज जरांगे दादा पाटिल के साथ ये अशोक हिंगे घूमता था. जब अंतरवाली की सभा हुई, बीड़ की सभा हुई, ये अशोक हिंगे उसके साथ बजरंग वाले के साथ था. लोग आप उसको पूछ रहे, और पंकजा को लोग आप पूछ रहे, भाई तुम ओबीसी की बात कर रहे हो. ओबीसी जब ओबीसी का राजकीय आरक्षण हटाने का ये साजिश चल रही थी तो बाला साहब आंबेडकर वो मंत्रालय में घुसे, बाला साहब आंबेडकर के साथ अशोक हिंगे भी साथ था. जब पुलिस ने हमको रियासत अटक करे, बाद में पंद्रह दिन के बाद ये महाराष्ट्र शासन ने बाटी आयोग की स्थापना की. बाटी आयोग की स्थापना होने के बाद ओबीसी का जो राजकीय आरक्षण रद्द होने से बच गया. ये कहाँ थे ओबीसी आरक्षण के लिए? जब निवडणूक आती है, इलेक्शन आता है, इनको जात धर्म सब याद आता है. इसलिए ऐसे दोनों उम्मीदवार को मेरे जैसे, तुम्हारे जैसे, तुम्हारे और मेरे में फर्क नहीं है. तुम कभी भी भीड़ में आए, चलो अशोक भाई मेरे साथ, चलो हम रास्ते में जाते सुबह करो, चलो भाई कलेक्टर ऑफिस में, चलो भाई कलेक्टर ऑफिस में, तुम बोले चलो भाई तहसील में, चलो भाई तहसील में, तुम बोले एसपी ऑफिस में चलो, मुसलमानों पर अन्याय हुआ, पहला अशोक हिंगे तुम्हारे साथ आने वाला है. जास्त काय बोलत नाही, उशीर होता. पुढे दहा वाजता आमच्या केज तालुक्यामध्ये सत्यपाल महाराज कीर्तन आहे, जास्त बोलत नाही. पण येणाऱ्या तेरा तारखेला भयमुक्त परळी ही भयमुक्त झाली पाहिजे, ही आमची भूमिका. कंधे से कंधे का लेके हम चालू थे तुम्हारे साथ. तेरह तारखेला जे माझं चिन्ह आहे गैस सिलेंडर, गैस सिलेंडर के सामने का बटन दबाओ और मुझे आपकी सेवा करने का मौका दो. इतना कहता हूँ. जय भीम, जय मीम, जय शिवराय.